हे बघा, माझ्याकडे गेलेले लाईट होते, तर त्या लाईटचे मी इथे बॉल घेतलेले आहेत. तर याच बॉलपासून आपल्याला तबले तयार करायचे आहेत. तर सर्वात आधी आपण याला पेंट लावून घेणार आहोत. तर पेंट फक्त बाहेरूनच लावायचा आहे, आतमधून लावायचा नाही. हे बघा, मी इथे दोन्ही याला कलर लावलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण लावून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर ढोलकला लावण्यासाठी वरून मी इथे पेचेस कट केलेले आहे व्हाईटवाले. हे बघा, त्यानंतर मधातनी ब्लॅक कलरनी सर्कल टाकायचं आहे. हे बघा, इथे आपला ब्लॅक कलर लावून रेडी आहे. हे बघा, मी इथे पेपरच्या काड्या तयार केल्या होत्या, तर याचीवाली आपल्याला चक्री तयार करायची आहे. हे बघा, मी इथे एक झाकण वापरून त्याच्या साईडनी ते रद्दीची पुंगळी लावलेली आहे. बघा, हे बघा, इथे आपली चक्री तयार झालेली आहे एक. हे बघा, त्यानंतर मी याला व्हाईट कलर लावून घेणार आहे. हे बघा, मी इथे तबल्याच्या पूर्ण साईडला गोल फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे मी असं चिपकवून देणार आहे. हे बघा, मी इथे फेविकॉलनी पेपर व्यवस्थित असा लावून घेतलेला आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही पण लावून घ्यायचा आहे. तर सेम दुसराही तबला आपल्याला असाच तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे दोन्ही याला पेपर लावलेला आहे फेविकॉलनी व्यवस्थित असा, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथे आपले तबले तयार झालेले आहेत. हे बघा, इथे सनई बनवण्यासाठी मी इथे एक पेज घेतलेला आहे आणि त्या पेजचा इथे कोनसारखा शेप देणार आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे कोन तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपली सनई तयार झालेली आहे. त्यानंतर मी याला रेड कलर लावून घेणार आहे. याला लाल कलर लावून कंप्लीट झालेला आहे. नंतर याला व्हाईट कलरने डेकोरेट करायचं आहे. हे बघा, इथे आपली डेकोरेट झालेली आहे सनई. हे बघा, मी इथे कॉपीचे दोन कट घेतले आहे, त्याला मधातून असं बॉन्डनी जॉईंट करून द्यायचं आहे. नंतर याला रेड कलर लावून घेणार आहे. हे बघा, इथे आपली ढोलकी तयार झालेली आहे. हे बघा, इथे sanai Choghade आणि ढोलकी आपली तयार झालेली आहे. किती सुंदर तयार झालेली आहे बघा.